श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे वटपौर्णिमा. या वटपौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आता आंब्याच्या पानांचे तोरण आपण प्रत्येकजण लावत असतो. जेव्हा अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल किंवा एखादं शुभ कार्य असेल तेव्हा आपण आंब्याच्या पानांचा उपयोग हा करत असतो. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचे तोरण लावल्यास कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्यांच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जाच घरात प्रवेश करते. आंब्याची पाने कलशात ठेवण्यासाठी देखील वापरली जातात. आता एखाद्या व्यक्तीच्या मनात आपल्याबद्दल नकारात्मकता असेल, अगदी ती व्यक्ती जरी तुमच्या घरामध्ये आली तर ती व्यक्ती देखील बाहेरून आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाच घेऊन येत असते. त्यामुळे आंब्याच्या पानांचे तोरण हे आपल्या दरवाजावरती जरूर लावावे. आता या आंब्याच्या झाडाला एवढे महत्त्व का आहे? तर माता पार्वतीने देखील आंब्याच्या झाडाखाली तपश्चर्या केली होती. तसेच एकदा कामदेव आंब्याच्या झाडावरती बसले होते आणि तेव्हा महादेवांनी त्यांचा तिसरा डोळा उघडला होता. त्यानंतर कामदेव हे जळून खाक झाले, पण आंब्याच्या झाडातून फक्त हर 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 असा आवाज आला तरी पण महादेव प्रसन्न झाले आणि त्यानंतर ते आंब्याचे झाड हिरवेगार झाले. महादेवांनी आंब्याच्या झाडाला वरदान दिले की आंब्याच्या पानांचा जो पण कोणी वापर करेल, आंब्याचे पान असेल किंवा त्याच्या फांदीचा जरी आपण घरामध्ये वापर केला तर त्या घरामध्ये कोणतीच नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करू शकत नाही. तसेच त्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. तसेच भगवान हनुमानाला देखील आंब्याची पाने अत्यंत प्रिय आहे. मग या आंब्याच्या पानांचं तोरण कसं बनवायचं याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या घरातील साफसफाई ही तर करतच असतो, तर आपल्या घराचा जो काही मुख्य दरवाजा आहे तो देखील आपण साफ करायचा आहे. उंबरठ्याचं लेपन देखील या दिवशी करायचं आहे. आता आंब्याच्या पानांचं तोरण देखील आपल्याला दरवाजावरती लावायचं आहे. आपण अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे. आंब्याची पाने घेताना शक्यतो जी काही कोवळी आंब्याची पाने असतात तीच घ्या आणि कोवळी मिळाली नाही तर तुम्ही परिपक्व आंब्याची पाने देखील घेऊ शकता. फक्त त्या आंब्याच्या पानांना मध्ये होल नसेल किंवा छिद्र नसेल किंवा तुटलेली नसतील अशीच आपण अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे. आंब्याची पाने घेतल्यानंतर तुम्ही सफेद फुले देखील घ्यायची आहे. मग तुम्ही सफेद कोणतीही फुले घेऊ शकता. तुमच्या जवळपास असणारी अगदी सफेद शेवंतीची फुले घेतली तरी पण चालते. आता ही आंब्याची पाने घेतल्यानंतर आपण ती प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे.
आता तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाका आणि त्याच पाण्याने ही आंब्याची पाने स्वच्छ धुवून घ्या. किंवा जर गंगाजल नसेल तर आंब्याची पाने आपण जेव्हा स्वच्छ धुवत असतो तेव्हा फक्त हर हर गंगे हर हर गंगे असे म्हणायचं आहे आणि ही आंब्याची पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर ही आंब्याची पाने स्वच्छ पुसायची आहे. तुमच्या घरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील आपल्या घरामध्ये प्रज्वलित करू शकता. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतरच आपण हे आंब्याच्या पानांचे तोरण बनवायला घ्यायचं आहे. नंतर आता अकरा आंब्याची पाने, अकरा सफेद फुले आपल्याला घ्यायची आहे. एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि त्यावरती आता आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आता कुंकू घेताना त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि प्रत्येक पानावरती आपल्याला स्वस्तिक हे काढायचं आहे. जेव्हा पण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण स्वस्तिक हे काढत असतो. तसेच स्वस्तिक काढल्यामुळे आपल्याला आपल्या कामामध्ये अडचणी, अडथळे, संकटे हे येत नाही. प्रत्येक काम हे यशस्वीरित्या पार पडतंच. आता वास्तुशांती असेल किंवा एखादा कार्यक्रम असेल तेव्हा देखील आपण आंब्याचे पानं ही लावत असतो. तर अशाच पद्धतीने वटपौर्णिमेच्या दिवशी देखील आपण आंब्याच्या पानाचं तोरण हे बनवायचंच आहे. आता एका आंब्याच्या पानावरती स्वस्तिक काढल्यानंतर आपण दुसऱ्यांदी आपण एक फूल लावायचं आहे. त्यानंतर परत एक आंब्याचं पान लावायचं आहे. अशा प्रकारे अकरा आंब्याची पाने आणि अकरा सफेद फुले आपण त्या तोरणामध्ये ओवून घ्यायची आहे. त्यानंतर प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच जे काही सफेद फूल आहे त्यावरती देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आपण जेव्हा हे अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. आता हे आंब्याच्या पानांचं तोरण बनवून झाल्यानंतर आपल्याला ते थोड्या वेळ माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. मग अगदी दहा मिनिटे किंवा पंधरा मिनिटे तुम्ही माता लक्ष्मी समोर ठेवलं तरी पण चालेल. त्या वेळामध्ये तुम्ही माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टक जरूर म्हणू शकता. अगदी महालक्ष्मी अष्टक अकरा वेळा म्हटलं तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तसेच या दिवशी माता लक्ष्मीला आपण तांदळाची खीर ही अर्पण करायची आहे आणि थोड्या वेळाने ही खीर घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायची आहे की ज्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. तसेच माता लक्ष्मीला ज्या काही प्रिय वस्तू आहे मग लाल रंगाचे गुलाबाचे फूल देखील माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. तसेच कमळाचे फूल देखील लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. या दिवशी तुम्ही जेवढी पूजा कराल, जेवढी सेवा कराल त्याचे फळ तुम्हाला कित्येक पटीने नक्कीच मिळेल. कारण की या दिवशी वटपौर्णिमा देखील आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा देखील वास असतो, त्यामुळे आपल्याला त्यांचा देखील आशीर्वाद हा मिळत असतो. आता आपण जे काही तोरण देवीपुढे ठेवलेलं होतं ते तोरण आपल्याला तिथून उचलायचं आहे आणि ते तोरण आपल्या दारावरती लावायचं आहे. आता हे तोरण जेव्हा आपण दारावरती लावत असतो तेव्हा देखील आपण ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असे म्हणत राहायचे आहे किंवा तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता.
आता हे तोरण लावून झाल्यानंतर आपण वडाच्या पूजेसाठी जाऊ शकता व वटपौर्णिमेची विधिवत पूजा देखील करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.